आता हे MP MLA विशेष न्यायालय, मागच्या काही दिवसापूर्वी प्रज्वल रेवन्ना जे HD देवेगौडांचा नातू आणि कुमारस्वामींचा नातू पुतण्या प्रज्वल रेवन्ना जो आहे त्याला बेंगळुरूच्या MP MLA आमदार खासदाराच्या विशेष न्यायालयानं शिक्षा दिलेली आहे. शिक्षा दिलेली आहे 10 लाख रुपये दंड आणि जन्मठेपेची शिक्षा. आणि ही शिक्षा देणारं कोर्ट आहे MP MLA बेंगळुरूचं कोर्ट. आता हे कोर्ट काय आहे हे पाहूया. मध्यंतरी लालू प्रसाद यादव किंवा इतर राजकीय नेत्यांना कोणत्या कोर्टाने शिक्षा दिली असा आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. तर आपल्याला हे महत्वाचं आहे. 2017ला सुप्रीम कोर्टानं काय केलेलं होतं, सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं की आमदार खासदारावर जे माजी आमदार खासदार आहेत किंवा आजी आमदार खासदार आहेत यांच्यावर खूप मोठे गुन्हेगारी खटले चालू आहेत. मग यांचे खटले जे आहेत स्पीड न चालावेत म्हणून सुप्रीम कोर्टानं 2017ला MP MLA विशेष न्यायालय स्थापन केलेले आहेत, खासदार आमदार विशेष कोर्ट, असे 12 कोर्ट स्थापन केलेले आहेत. आणि हे यांच्यावरच्या फक्त क्रिमिनल केसेस संदर्भातलं पाहता येतं. 11 राज्यामध्ये 12 कोर्ट आहेत, त्यातले दिल्लीमध्ये 2 आहेत. त्यामध्ये पहा कोणकोणते राज्य आहेत, UP, Bihar, West Bengal, Madhya Pradesh, Maharashtra, आपलं महाराष्ट्र आहे, कर्नाटक ह्याच कोर्टानं शिक्षा दिलेली आहे, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू आणि केरळ. सध्या बिहारचं चालू नाही, केरळचं चालू नाही. बाकीचे कोर्ट आहेत. आमदार खासदारांच्या वरचे गुन्ह्याची जलद सुनावणी करण्यासाठीचे हे कोर्ट पाहता येतात. याच्यावर डायरेक्ट सुप्रीम कोर्टाचं नियंत्रण असतं, लक्षात ठेवा.